पहिल्या चेंडूवरती एक प्रहार केला मोठा परंतु इथे फंबल झालाय क्षेत्राक्ष खूप लांबून यायचं होत आणि चेंडू मात्र चार धावा पहिल्या चेंडूवरती मोठा फटका सरळ येत आहेत चार धावा पुढील चेंडू पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज आता यॉर्कर लेवलचा चेंडू होता वाईड यॉर्करचा चा केला पाहूया पंच काय सांगतात निर्धाव चेंडूची चे पुन्हा एकदा सांगता झाली थँक्यू सुंदरसा षटक आपण पाहतोय हेमंत यांचं पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर सुंदरस कमबॅक केला दुसरा चेंडू टोट टाकलाय अफलातून फलंदाजी त्याचप्रमाणे करतोय श्री साई पाटीलवाडी शिरवळी संघाकडून सलामीचे बल्लेबाज रत्नेश पुन्हा एकदा यॉर्कर लेवलचा चेंडू होता एक धाव मात्र नक्कीच कंप्लीट केली अफलातून गोलंदाजी म्हणावं लागेल सुंदरस कमबॅक केलं छत्रशे वारंवार बदल करताना आपण पाहतोय आता मात्र पारकला होता लेग साइड ला खूप लांब राहिला चालला चेंडू सर घरंगळ सीमारेषे पार येतोय खणकाणी चौकार आजच्या कार्यक्रमासाठी अनंत शिंदे शिंदेवाडी खेड यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शिवप्रेरणा सेवा मंडळ आम्ही अत्यंत आभारी आहोत सुंदर खरोखरचा स्क्वेअर लेगला खेळलेला चेंडू पाठवून दिला सरळ सीमारेषेपर्यंत चार धावा आल्या चार आणि धाव संख्या मात्र नक्कीच उंचवली एकंदरीत धावसंख्या पोहोचते नऊ धावांवरती आता मात्र सुंदरसा गणाघाती प्रहार पाठवून दिला सरळ बाहेर येतोय पुन्हा एकदा खणखणी दे षटकार पहिल्या चेंडू चौकार दुसरे दोन चेंडू मात्र सुंदर टाकले परंतु शेवटच्या दोन त्याच्या पुढील दोन चेंडू वरती मात्र घणागती प्रार करतोय एक चौकार एक षटकार मारून आपली आता पेश करताना आपल्या बॅटमधून जणू आग ओकतोय तर फलंदाजी आणि एकंदरीत धाव संख्या आहे पंधरा धावांवरती अजून एक चेंडू पहिल्या षटकातील शेष आहे आता मात्र सुंदर चेंडू ठेवला अफलातून चेंडू डॉट चेंडू आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकंदरीत धाव संख्या पंधरा धावा गोलंदाजी मार्क वाजतोय मिलिंद मागच्या सामन्यामध्ये सुंदर असं सा गोलंदाजी केली होती असा मिलिंद तेवढे हेवी होत आहेत कारण पहिल्याच्या सात चेंडूमध्ये पंधरा धावा खर्च केले आहेत आपल्यातून फटकेबाजी षटकार चौकारांच्या श्व आपण पाहिली पुन्हा एकदा शेतरक्षक खूप लांबून डीप मध्ये आहे परंतु काय क्षेत्रक्षण थोडंसं खराब एक धावा कंप्लीट केली दुसरी धावा सुद्धा कंप्लीट आणि तिसरी धावा सुद्धा या ठिकाणी कम्प्लीट आहे सुंदर रनिंग बिटवीन द विकेट तीन धावा कंप्लीट केला थँक्यू बॅट्समन मात्र थोडस हेव होत आहेत पाहत आहे आपण अशी फटकेबाजी करतायत रत्नेश आपल्यातून बॅडिंग ची अदा पॅश करताना आता मात्र पुन्हा एकदा बॅट खाली चेंडूचा समाचार घेतला चेंडू चाललाय सरळ सीमारेषा बाहेर येतोय खणखा येत षटकार रुपेश यांच्या बॅट मधून खरोखरच बॅट खाली आलेला चेंडूचा समाचार घेतला पाठवून दिला सरळ ऑन साईडला लाँग ऑनला क्षेत्रक्षक स्वप्नेल होता परंतु स्वप्नेल क्षेत्राचा काहीच संपर्क नाही चेंडू सर शिमार अशे बार षटकारांसाठी आणि धावसंख्या मात्र नक्कीच उंचावेल दोन षटकांचा खेळ आहे आणि तुम्हाला जर या स्पर्धेसाठी स्पर्धेत आपलं स्थान निश्चित करेल असेल तर अशा प्रकारचे फटकेबाजी करावी लागेल हे स्पष्ट केलंय सलमीची जोडी अजूनपर्यंत मैदानात रुपेशाने बॅक टू बॅक दोन षटकार मारतोय आता मात्र सुंदर चेंडू ठेवला परंतु परंतु खेळपट्टी आउटफील्ड खूप फास्ट आहे एक धावा कंप्लीट दुसरी धावा सुद्धा कंप्लीट तिसरी धावा कंप्लीट होईल का आणि तिसरी धावा सुद्धा मला वाटते कंप्लीट केली आहे टाळ्यांचा गजर येतोय एकंदरीत धाव संख्या आहे सत्तावीस धावांवरती मजल मारता आली दुसरं षटक अजूनपर्यंत प्रगतीवरती मिलिंद याच डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली दोन्ही संघाने कृपया चला माईकडे चला आपल्या या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल केला जाणार आहे डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओम साई प्रतिष्ठान शेरवली दोन्ही संघाने शेवटचा कॉल असेल नाणेफेकीसाठी फक्त कर्णधारी यायचंय प्लीज मिलिंद याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एकदा लेग साईडला भिरकावून दिलाय आहे चेंडूवरती चेंडू वरती आहे परंतु क्षेत्राक्ष चेंडूचा काही संपर्क नाही चेंडू चालला आहे सीमारेषा बाहेर येतोय एक पुन्हा एकदा चौकार आता होणाऱ्या सामन्याचं नाण्याफेकीसर कॉल करण्यासाठी सन्मान्य रुपेश बैकर यांना विनंती करतो की आपण आता होणाऱ्या सामन्याचं नाण्याफेकीचा कॉल करून घ्यायचं प्लीज रुपेश बैकर सर पुढील चेंडू मिलिंद याचा आता मात्र शॉर्ट चेंडू ठेवला पाहूया पंच काय सांगतात धावसंख्येचं डोंगर उभं केलं एकतीस धावांचं हा रन कम्प्लीट आहे का सांगायचं आहे नॉट आऊट आहे म्हणजे रन कम्प्लीट आहे एक रन थँक यू धावसंख्या होतात बत्तीस आणि शेवटचा चेंडू असेल दोन षटकामध्ये बत्तीस धावा उभ्या केल्यात शेवटचा चेंडू सुंदर चेंडू आता मात्र सुंदर चेंडू ठेवला रनआउटचा खतरा होऊ शकतो पाहूया परंतु पुन्हा एकदा एक धावा घेण्यामध्ये भर आली आहे का पंचांचा निर्णय काय होता पाहूया एक धावा कंप्लीट थँक्यू दोन षटकांचा खेळ या ठिकाणी सॉफ्ट झालाय एकंदरीत धाव संख्या झाल्यात तेहतीस धावा जिंकण्यासाठी चौतीस धावांची गरज बारा चेंडू आणि चौतीस धावा श्री पांडुरंग कोकाटे साहेब यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळ आपलं आभार आहे टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे धन्यवाद कोकाटे साहेब असं सहकार्य राहू द्या त्याचबरोबर श्री मंगेश ढिंगणकर यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे श्री मंगेश ढिंगणकर करंजाई यांचंसुद्धा स्वागत करतो मंडळाच्या वतीने टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आता झालेल्या नाणेफेकीमध्ये डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे ओम साई प्रतिष्ठान शेरवली ओम साई प्रतिष्ठान शेरवली नाणेफेक जिंकले आणि प्रथम क्षेत्रक्षण स्वीकारले आमंत्रित केले डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी संघाला चला क्षेत्रक्षण चला आतमध्ये चला प्लीज फास्ट चला बारा चेंडू आणि बारा चेंडू चौतीस धावांची गरज असताना सलामीचे बल्लेबाज येत रोशन आणि हरेश चला जर धावा मित्रा चला लवकर मित्रांनो टीम करू चला प्लीज क्षेत्रक्षण <coughs> लावून घ्या चला क्षेत्रक्षण लावा आणि सामन्यात सुरुवात करा पंच चौतीस धावांचं लक्ष आहे सतराच्या सरासरी धावा बनवायचे आहेत सात चेंडू सतरा धावांचं समीकरण असेल जर का या सामन्यामध्ये जर का या चषकामध्ये आपलं स्थान कायम ठेवायचं असेल तर बारा चेंडू मध्ये चौतीस थावा बनवायची आहेत पहिलं षटक घेऊन येतोय सुमित शेरवली संघाकडून सुमित सांगण्यास सुरुवात करा प्लीज पंच पहिला चेंडू टाकण्यासाठी सुमित सज्ज सामना करेल हरेश पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार दाखवून दिला पहिला पहिल्या चेंडूवरती खनखनी षटकार साधावाने आपलं खातं ओपन केल्या संघाचं मनोबल वाढवलं स्वतःचा आत्मबल मात्र नक्कीच वाढवलं या षटकारावरती पहिल्या चेंडूवरती षटकार मित्रांनो षटकार वनडेला पहिल्या चेंडवरती बरेच लागलेत ट्वेंटीला सुद्धा बरेच लागलेत परंतु कसोटीला फक्त पहिल्या चेंडवरती एकच षटकार लागलाय तो पण ख्रिस गेलनी ख्रिस गेल याने ख्रिस गेल याने मारलाय पहिल्या चेंडूवरती षटकार आणि मला वाटतं समोरचा संघ आहे श्रीलंकेबरोबर खेळताना पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार येतोय ये षटकार मारल्यानंतर स्वतःचं कडकडाट येतोय पुढे चेंडू पुन्हा एकदा पुणे तर बॅटने कडा घेतली क्षेत्रक्षक खूप लांबून चेंडूवरती एक धावा मात्र कंप्लीट झाली आणि एक अधावरती समाधान मानव लागेल शतरक्षण खूप आहे गचार थ्रो आणि मला वाटतं दुसरा रन सुद्धा घेईल का परंतु नाही थांबावं लागेल सुंदरसा कमबॅक केलं खर्च ओळखलं होता इकडे आउटफिल्ड खूप फास्ट आहे त्यामुळे असा ड्राईव्ह करायचा होता त्याप्रमाणे केला पण क्षेत्र खूप लांबून छेंडूवर त्याला लगेचच जागा कवर केली आणि फक्त एक धावा खर्च केली असं म्हणतात मित्रांनो क्रिकेटमध्ये भूतकाळ महत्वाचा नसतो भूतकाळात तुम्ही केलेली कामगिरी फक्त इतिहासात सुवर्णक्षाने लिहिली जाते तुमचा वर्तमान काळ महत्वाचा असतो वर्तमान काळातील तुमचा फॉर्म किती महत्वाचा यावर तुमचा जयपराचे अवलंबून असति चला टीम करू नका चला रणनीती आगायची चौतीस थावांचं लक्ष आहे तुम्हाला मोठ्या फटकांची आतशबाजीच करावी लागेल जर का स्पर्धेत आपलं स्थान कायम टिकून ठेवायचं असेल नवीन बॅट्समन रोशन येतोय रोशनने सुद्धा पाठवून दिलं एक सीमारेच्या बाळ पुन्हा एकदा सरळ चाललाय डीप मध्ये षटकार दोन्ही फलंदाज मात्र इथे दाखवून देतात की आम्ही सुद्धा चेस करू शकतो बॅक टू बॅक षटकार येतोय सतराच्या सरी सर धावा बनवायची आहेत पण धाव संख्या पोचतीये तेरा धावांवरती अजून तीन चेंडू या सामन्यातील शेष आहेत शे जर का सतराच्या वरती म्हणाल तर दुसरं समीकरण मात्र वेगळं होणार आहे क्रिकेट हा खेळ आहे मित्रांनो इथे कॅल्क्युलेशन महत्वाचं असत यॉर्कर तर गरंगाळ चालला एक धावा कंप्लीट दुसरी धावा घेतात का दुसरी धावा सुद्धा नक्कीच कंप्लीट करावी लागेल असं म्हटलं जात दिल्ली बहुत दूर है पण दिल्लीपर्यंत जर पोहोचायचं असेल तर नक्कीच आपल्याला एक एक दोन दोन धावा कम्प्लीट कराव्या लागत एकंदरीत धाव संख्या पोहोचते पंधरा धावांवरती शेवटच्या पहिल्या षटकातील दोन छंडू अजून शिल्लक असतील जॉर्कर लेवलचा चेंडू तलक्यातनं क्लिक के केला चेंडूवर क्षेत्र खूप लांबून येईल एक धावा कंप्लीट आणि दुसरी धावा सुद्धा कंप्लीट या ठिकाणी उंबरल्या टीमचं आगमन झालंय टाळ्यांच्या गजरात त्यांचं सुद्धा स्वागत करा उंबरल्या टीम या ठिकाणी आगमन झालंय त्याचप्रमाणे समजाई क्रिकेट संघ असून सुद्धा या संघाचं चा आगमन झालंय त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील पाहूया रणनीती काय असेल स्ट्राईक वरती पुन्हा एकदा राकेश सॉरी रोशन एकंदरीत धाव सतरा झाली आहेत सतराच्या आपल्याला धावा बनवायची आहेत पहिल्या ओव्हरचं टार्गेट कम्प्लीट झालंय हा चेंडू असेल बोनस उलटा चेंडू फुलटाच चेंडू परंतु क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि आता मात्र फ्लमल झाले परंतु काय झेल टिपला वा वा अफुलातून झेल हा झेल येणं महत्वाचं होतं कारण तू बॅट ओळखला होता परंतु सुंदरसा कव्हर केला इरिया तुझा नाही पण माझा झाला अफलातून झेल टिपला संघासाठी महत्वपूर्ण कामगिरी केली विकेटचं पतन बॅट्समन रोशनला मात्र परतावं लागेल माघारी आता पुन्हा एकदा सात चेंडू पहिल्या चेंडूचं पहिल्या षटकाचं टार्गेट होतं सतरा धावांचं ते कम्प्लीट झालंय आता सात चेंडू मध्ये पुन्हा एकदा सतरा धावा बनवायच्या जिंकण्यासाठी चौतीस धावांची गरज आहे सात चेंडू मध्ये सतरा धावा खर्च केल्या पोह्या वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी कर्णधार कोणावरती कामगिरी संपवतो गोलंदाजी ची मार येतोय नवीन गोलंदाज अक्षय बॅटिंग आकाश परंतु पंचांचे दोन्ही हात समांतर म्हणजे धावा असेल अवांतर तर समीकरण बदललं पुन्हा एकदा सहा चेंडू आणि सोहळा धावा पुन्हा एकदा पुढील चेंडू पाहूया आता मात्र झेल होऊ शकतं का क्षेत्रक्षक चेंडू खाली पण क्षेत्र चेंडूचा काही संपर्क नाही हा तुला झेल पकडायचा नव्हता हा होता परंतु वन सीमारेषे बाहेर गेलाय चार धावांसाठी सगळं काही संपल्यासारखं का वाटतं आणि लोक आपल्या विरुद्ध चाल चालायला सुरुवात करतात तेव्हा सगळ्या चालींना बाजूला सारून बाजूला करून तिथून असं उभं राहायचं कि समोरच्या समोरच्या हातातून टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे दाखवून दिलं इथं चौकार मारून पुन्हा एकदा फुलटा चेंडू पुन्हा एकदा सरळ चाललाय शिमारेश शिमारे शिमार। बार बॅक टू बॅक दुसरा चौकार वा वा अफलातून फलंदाजी म्हणावं लागेल हरेश याची सव्वीस धावा झाल्या सव्वीस चार, चार चेंडू आणि आठ धावांची गरज पाहूया चार चेंडू आठ धावांची गरज हरेशने जर सामना जिमकवला तर मेंगे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय पुन्हा एकदा चेंडू डीप मध्ये क्षेत्रक्षक आहे परंतु एक धावा कंप्लीट केली दुसरी धावा सुद्धा कंप्लीट करेल का दोन धावा नक्कीच कंप्लीट केल्या दोन ने समाधान मानावं लागेल पुन्हा एकदा बॅट निकाळा घेतलाय का पाहूया शतरक्षक येत आहेत पंचांकडे दाद मागतायत या चेंडू वरती काय येतं पाहूया आणि विकेटच पतन बॅट्समनला परतावं लागेल ला आता मात्र माघारी चेंडू असतील आता शेष दोन चेंडू दोन चेंडू आणि सहा धावांची गरज रतन टाटा यांनी सांगितले एक सुंदर वाक्य सोबत कितीही लोक असू द्या शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो म्हणून अडचणीत आदर शोधू नका स्वतःलाच भक्कम बनवा पाहूया रोशन वाडकर यांनी आणि जर का षटकार मारला तर पाचशे रुपयाचा रोका कॅश पारितोषिक आले टाळ्यांच्या कधला स्वागत करा दोन चेंडू आणि सहा धावा दोन चेंडू सहा धावा सिद्धेश सावंत सर यांच्याकडून पण स्वप्नीलसाठी जर षटकार मारला तर पाचशे रुपयाचा रोग पारितोषिक आलाय आणि आता करावं लागेल मित्रांनो अटीतडीची लढत आहे ही दोन चेंडू सहा धावांची गरज आणि मला वाटतंय खराब चेंडू वाईटच्या रूपाने आवंतरित धाव संख्येमध्ये मात्र भर घालतात मित्रांनो इथे प्रेशर आहे जगावं तर म्हणतात ना प्रेशर कुकर सारखं बुडाला आग लागलेली असते परंतु निवान शिट्ट्या मारत असतो परंतु सामन्याचा प्रेशर मात्र वेगळा आहे कारण आपण पाहतोय वाईट चरपटने अवंतर धाव सांगितलं मात्र नक्कीच भर घातली एकोणतीस धावा दोन चेंडू अजूनपर्यंत शेष आहेत पाहूया गगनाला भिडलेला चेंडू कात्रक्षक येईल लांबून परंतु आणि जेल निसटला एक धावा कंप्लीट दोन धावा कंप्लीट तिसरी धावा सुद्धा कंप्लीट करतात का आउट खत राहू शकतो परंतु तिसरी धावा सुद्धा चौथी धावा करतात का पाहूया तीन धावा कंप्लीट केल्या एक चेंडू आणि दोन धावांची गरज कंपल्सरी चेस करायचा आहे कंपल्सरी तुमच्या बॅटला बॉल लावायचा आहे आणि धावायचं आहे नुसतं धावायचं नाही तर सुसाट धावायचा आहे पाहूया एक चेंडू दोन धावा जलाक कुणाला हृदयाचा प्रॉब्लेम असेल त्यांनी सामना पाहू नये कृपया दोन मिनिटं या सामन्यापासून लांब राहिला तरी चालेल कारण आटा लढत संघ वाडीवाडी संघ भिडतायत साई पाटीलवाडी शेरवली संघ वशेख हनुमान दवंडेवाडी एक चेंडू दोन धावांची गरज असताना पाहूया कोणत्या प्रकारे सामना कोणाच्या बाजूने निकाल लागणार हे एका चेंडूवरती सामन्याचा सा निर्णय शेरवली संघ की दवंडवाडी संघ पाहूया आणि ते डॉट चेंडू कंपल्सरी दोन रणांची गरज होती या ठिकाणी सामना गमावला जणमान दवंडवाडी संघाकडून थोडीशी निराशात्मक कामगिरी नक्कीच झाली कारण तो तो षटकार आला पाहिजे होता तिथे चार रन सुद्धा झाले असते तर तुम्हाला एका चेंडूवरती एक धावाची गरज होती तिकडे तुम्ही तीनच रन घेतलेत सामना मात्र गमावला चला जय हनुमान दवंडेवाडी या संघाची या सामन्याची या ठिकाणी खेळी संपष्ट झाली साई ओम साई पाटीलवाडी शेरोली संघ मात्र पुढील फेरीसाठी शुभेच्छा असतील चला डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी वर्सेस ओमसाई प्रतिष्ठान शेरवली जाधववाडी जादवडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्रक्षण स्वीकारले डिगेश्वर प्रसन्न कोळबांद्रे कुंभारवाडी संघाला आमंत्रित केले बॅटिंगसाठी आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष सिद्धेश सावंत हे स्वतः त्यांच्या फॅमिली सोबत कार्यक्रमासाठी आलेले आहेत तर मी राजेश आईनकर यांना विनंती करतो की त्यांचा त्यांनी सत्कार करायचा आहे प्लीज सिद्धेश सावंत सिद्धेश सावंत यांना विनंती करतोय की त्यांनी टॉस बॉक्सच्या इकडे यायचं आहे राजेश आयनकर यांना विनंती करतोय की त्यांचा तेन त्यांनी सत्कार करायचा आहे त्यांची फॅमिलीला आली आहे शिव प्रेरणा सेवा मंडळ उपाध्यक्ष सिद्धेश सावंत ते त्यांच्या फॅमिलीसोबत आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत मंडळाचे उपाध्यक्ष धडाडीचे कार्यकर्ते मागोला नवीन माईक मागवला हॅलो हॅलो